जे काय आज काशीनाथ बाबांच्या इथं तुम्ही शिबिराला उपस्थित आहात आणि जे काय तुम्ही आता म्हणजे सर्व कष्ट म्हणजे तुम्हाला जास्त कष्ट आहे शरीर आहे सर्व सगळ्यामध्ये, तर बाबांच्या इथं तुम्ही आला, बाबा तुम्हाला भेटले आणि तुम्हाला ह्याच्यात मार्गदर्शन मिळते, पुढचे मार्ग तुम्हाला बाबा बरोबर सांगतील. काय आणि तुम्ही कधी आधीमध्ये येत राहा, बाबांना भेट संपर्क साधा. परत तुम्हाला आता जर व्यवस्थित वाटलं नाही तर पुढच्या आणि परत शिबिर अटेंड करा तुम्ही. काय 2-3 आला तरी काय तुम्हाला तसं काही होणार नाही, पण तुम्हाला अनुभूती जास्त असं येईपर्यंत बाबांच्या याच्यामध्ये कॉन्टॅक्टमध्ये राहा, परत शिबिरमध्ये येत राहा, तसं काही हे नाही. बाबा काय तुम्ही आता जे तयार झाले की तुम्ही पुढच्या बाबांनी सांगितले जाता की तुम्हाला इथे यायची आवश्यकता नाही, तुम्ही जे काय दिलेलं आहे ते करा म्हणून सांगितलेलं आहे. पण इकडे तिकडे झालं तरी तुम्हाला यायची इच्छा असेल तर तुम्ही येऊ शकता. त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये त्यांचा आशीर्वाद म्हणजे आई जगदंबा आहे, त्यांच्या आशीर्वादानं ते सगळं चालवतात. आणि तुम्हाला पुढचे मार्ग भेटतील, तुम्ही सुखी व्हाल, आनंदित व्हाल, तुमचं कुटुंब सुखी होईल, परत तुमचा कुलस्वामी तुमच्या पाठीशी राहील आणि यांच्याकडे आल्यावर तुमचं मार्गदर्शन म्हणजे चांगलं तुम्हाला मिळेल. कारण आता कलियुगमध्ये कोणी मार्गदर्शन करू शकत नाही. तुम्ही आता बघितलं असणार कोणी, तर मार्गदर्शन हे मेन आहे, मुख्य आहे. जसं की आपण लहान मुलाला शिकवतो आई वडील, तसं आता हे काशीनाथ बाबा जे आहेत भेटले तुम्हाला, म्हणजे तुमचं काहीतरी मागचं पुण्य आहे आणि कुलस्वामीची काहीतरी आशीर्वाद आहे. कुलस्वामी कुलस्वामिनी दोन असतात, एक कुलस्वामी एक कुलस्वामिनी. बाबा सांगतील तुम्हाला, त्यांना एक वर्षातनं एकदा तरी त्यांना जायला लागते, अभिषेक वगैरे असं काय तर करायला पाहिजे. त्यांची कृपा झाली तर मग तुम्हाला कुठलाही कष्ट होणार नाही, काय होणार नाही. आणि त्याच्यातनं मार्गदर्शन <clears throat> बाबा सांगतील तुम्हाला सगळं काय करायला पाहिजे काय नाही. योग्य मार्गदर्शन तुम्हाला आता भेटलेलं आहे. कारण आता कलियुगमध्ये तुम्हाला मार्गदर्शन करणार कोण नाही आहे. बाबांनी सांगितलं मगाशी तुम्हाला त्रास झाला गेलं की म्हटलं तुम्हाला असं करणे बाधा केलेलं आहे, हे केलं ते केलं तर सांगणार अमुक हे करायला पाहिजे, अमुक खर्च इतका येतो. पण ते बाबांच्या इथं आला तुम्हाला झिरोमध्ये तुम्हाला म्हणजे सगळे व्यवस्थित करून देतील. फक्त शिबिराला तुम्ही अटॅच व्हायला पाहिजे. 2 या 4 या, ते बाबा का नको म्हणत नाहीत. तुम्ही जे तयार झाला की ते म्हटलं तुम्ही येऊच नका, हे सर त्यांना कळते सगळं काय असेल ते. तर तुम्ही जर येत राहा, कॉन्टॅक्ट करत राहा, त्यांना आता सांगितले मगाशी सर्व की फोन करत राहा. हां, बाकी काय नाही, तुम्ही सुखी व्हाल, तुमचं कुटुंब सुखी व्हाल, तुम्हाला पुढं परत मजबूती हे काय म्हटले मगाशी, म्हणजे तुम्हाला वाघ बनवेल म्हटले बाबांनी, तर तुम्हाला वाघ बनवतील की तुम्हाला पुढं कसं जायचं, काय करायला पाहिजे, एक डेअरिंग तुमच्यात एक येईल. पण हे योग शिबिराने तर बाबांचा आशीर्वाद आहे तुम्हाला सगळ्यावरती आणि या जगदंबाचा आशीर्वाद पण आहे.